नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण लहान मुलांच्या किंवा मोठ्यांच्या सगळ्यांच्याच आवडीचा असा पास्ता बनवणार आहे. मस्त असं व्हाईट सॉस बनवून अगदी मोजक्या साहित्यामध्ये अगदी हॉटेलमध्ये किंवा पास्ता सेंटरमध्ये मिळतो अगदी तसाच हा पास्ता होतो. चवीलाही खूप छान लागतो. मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या खाण्यासाठी तुम्ही करू शकता. इथे मी पास्ता घेतला आहे, दोन वाट्या पास्ता घेते. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. अशा पद्धती पास्त्याचे वेगवेगळ्या आकाराचे पास्ता मिळतात. तर अशा पद्धतीने मी हे दोन वाटी पास्ता घेतला आहे. आता याला आपण शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आहे हा पास्ता. वेगळे वेगळे प्रकार असतात, तर हा असा मी घेतला आहे कारण हा शिजून खूप मोठा होतो आणि मग एकदम लांब अशा नळ्या असतात ते घेतले तर खूप मोठे होतात, त्यामुळे मी असा घेतलेला आहे. तर भांड्यात पाणी घेतलं आहे. एक दोन वाट्या पास्ता घेणार असाल तुम्ही तर एक पाच ते सहा सहा सात वाटी पाणी घ्यायचं आणि त्याच्यात थोडंसं तेल घालायचं. आता ह्या पाण्याला उकळी आली की मग आपण पास्ता शिजवून घेऊ. उकळी येऊसपर्यंत आपण वाट बघायची आहे. थंड पाण्यात पास्ता शिजवायचा नाही, एकदम चिकट होतो, म्हणून पाणी चांगलं छान उकळू द्यायचं आणि मग पास्ता शिजवायचा आहे. तर बघा मस्त पाण्याला उकळी आली. आता याच्यामध्ये आपण पास्ता घालूया. पास्ता घातल्याबरोबर थोडंसं असं ढवळून घ्यायचं चमच्याने, एकमेकाला चिटकतं ते मोकळं होतं आणि याला आता शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. एक पाच ते सात मिनटामध्ये हा पास्ता शिजवून तयार होतो. जर तुम्ही मुलांच्या डब्याला देणार असाल तर काय करायचं, रात्री हा पास्ता शिजवून ठेवायचा, म्हणजे सकाळी तुम्हाला पटकन अगदी पाच ते सात मिनटामध्ये तुमची रेसिपी तयार होते. बघा बघू शकता तुम्ही एक सात आठ मिनटं झालेत आणि पास्ता छान असा मऊ शिजलेला आहे. हा इतपतच शिजवायचा, जास्त ह्याच्यापुढे जाऊ द्यायचा नाही, नाहीतर आपण मग सॉसमध्ये घातला की तो पास्ता फुटतो. अशा पद्धतीने हा पास्ता शिजवून घेतला. आता याला गाळून घ्यायचा आहे, पाणी निथळून घ्यायचं आणि थोडंसं वरून थंड पाणी घालायचं. म्हणजे काय होतं, शिजतो, पुढे जाऊन शिजत असतो तो, थंड झाला की तेवढाच राहतो. आता हा मी गाळून घेते, एका गाळणीमध्ये छान गाळून घ्यायचं आहे. हे पाणी पूर्ण निथळून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे, तुम्ही मीठही घालू शकता. मी वरून घालणार आहे, चव बघून मग मीठ घालणार आहे. काय काय पास्तामध्ये आधीचंच मीठ असतं, काय कायमध्ये नसतं, म्हणून आपण पूर्ण आधी शिजवून घ्यायचा. आता बघू शकता तुम्ही काढून घेतलं मी, थंड पाणी थोडंसं ओतून घेतलं. बघा मस्त असा हा पास्ता शिजून तयार झाला आहे. ह्याच्यापेक्षा जास्त फुटू द्यायचं नाही, नाहीतर मग एकदम गाळ होतो त्याचा. तर हे बघा, हे एवढा पास्ता होता, तर छान शिजून केवढा झाला आहे बघा, दाखवते मी. बघा बघू शकता तुम्ही. त्यामुळे हा अशा एवढ्या आकाराचाच मी घेतला आहे. वेगवेगळे लांब असे नळ्यासारखे आकार असतात, मोठे स्टार आकार असतात, वेगवेगळे आकार असतात, तर मी असा घेतलेला आहे. आता कढईमध्ये कढई छान गरम करून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये बटर घालायचं आहे. इकडे एक दोन चमचे मी बटर घालते.
बटर थोडंसं कमी जास्त तुम्ही करू शकता, कारण कारण मुलांना आपण करणार आहे म्हणजे छान भरपूर बटर घालायचं, मुलांना आवडतंही. बटर थोडंसं वितळून घ्यायचं आहे आणि मग आपण याच्यामध्ये मी आता इथे एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा घेतला आहे. तुम्ही पूर्णपणे मैद्यातही करू शकता किंवा कॉर्नफ्लॉवरमध्ये पण करू शकता. तर मी दोन्ही थोडं थोडं घेतलेलं आहे, एक एक चमचा दोन्ही घेतलेला आहे. किंवा तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकता. फक्त गव्हाचं पीठ वापरल्यामुळे पास्त्याचा जे सॉस आपण करणार आहे त्याचा रंग थोडासा काळपट होतो आणि मग मुलं खाणार नाहीत, म्हणून मी अशा पद्धतीने करते. आता हा पास्ता मी नेहमी करते, अगदी माझ्या नातूला खूप आवडतो त्यामुळे. आणि एखाद्या वेळेला संध्याकाळी खूप कंटाळा आला, कधी स्वयंपाक करायचा, काहीतरी छान खावंसं वाटलं की आम्हीही सगळेजण घरातले एक एक प्लेट खाल्ले की संध्याकाळच्या जेवणाचं कटकट संपून जाते. अशा पद्धतीने हे बघा मस्त असं हे भाजून घेतलं आपण. मैद्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आहे हे बटरमध्ये छान असं हे परतून घ्यायचं आहे. अगदी खमंग सुवास आला पाहिजे किचनमध्ये तुमच्या, तुम्ही उभं राहिले की तुम्हाला ते एक परतून घेतलेल्याचा छान खमंग सुवास येतो. आता याच्यामध्ये दूध घालायचं आहे. तर मी आधी बाजूला एक अर्धा लिटर दूध गरम करत ठेवलं होतं. दूधही गरमच पाहिजे, थंड दूध घालू नका, नाहीतर मग गाठी जास्त होतात. त्यामुळे दूध बाजूला उकळत ठेवायचं, उकळतं दूधच घालायचं पण थोडं थोडं घालायचं. आणि अशा पद्धतीने ह्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. याच्यामध्ये मैदा आपण घातला आहे त्यामुळे थोड्याशा गाठी होतात. थोडं थोडं करून दूध घालायचं आणि ह्या सगळ्या गाठी मोडून मस्त असा हा सॉस तयार करायचा आहे. अगदी सात आठ मिनिटांमध्ये हा सॉस बनवून तयार होतो. जर तुमच्याकडे पास्ता रे रेडी असेल शिजवून किंवा तुम्ही इकडे सॉस बनवताय बाजूला पास्ता शिजवत ठेवला तरी काय हरकत नाही. तुम्ही एक दोन वेळा केलं की तुम्हाला ते होईल. मी असंच पद्धतीनं करते. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी वेगळा पास्ता शिजवून घेतला, नाही तर मग मी बाजूला पास्ता शिजत असतो एकीकडे आणि एकीकडे हा सॉस बनवायला ठेवते मी, दुसरीकडे दूध गरम करायला ठेवते. अशा पद्धतीने एकदाच हे सगळ्या प्रोसेस करू शकतो आपण. बघा, बघू शकता तुम्ही मस्त असं ह्या सगळ्या गाठी मोडून घेतल्या, मऊसूत असा हा सॉस तयार होतो. आता याला थोडीशी उकळी काढायची आहे, त्यामुळे ढवळत राहायचं आहे सतत, म्हणजे एक छान उकळी येते त्याला. सळसळून उकळी काढायची नाही, आपण दूध घातलेलं असतं, फुटण्याची शक्यता असते, म्हणून अगदी सावकाश चमचा फिरवायचा. आता याच्यामध्ये मी मीठ घालते चवीनुसार, अगदी थोडंसं मीठ घातलं आहे कारण आपण बटरही घातलं आहे आणि आता चीजही घालणार आहे, तर दोन्हीमध्ये मीठ बऱ्यापैकी असतं, तेव्हा मीठ थोडंसं जपून घाला पाहिजे, तर तुम्ही नंतर चव बघून घालू शकता. आता याच्यामध्ये मी दोन क्यूब घेतलेले आहेत चीजच्या, त्या वापरते मी.
इथं किसून घ्यायचे. चीज मात्र तुम्ही किसूनच घाला, कारण थोड्याशा गाठी जास्त राहिल्या की मग त्या विरघळत नाहीत. अख्ख्या गाठी राहतात त्या विरघळतात, जे किसून घेतलं ते विरघळतं आणि गाठी ज्या घात टाक पडतात त्या मग तशाच राहतात. मग मुलांच्या दाताखाली तोंडाखाली आले की शक्यतो मुलं जास्त ते खारट लागतं त्यामुळं खात नाहीत. त्यामुळे काळजी घ्यायची लहान मुलांना आपण करतो त्यावेळेला. छान सगळं हे किसून घेतलं, दोन क्यूब घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, पण मुलांना आवडतं हे चीज बटर सगळं. आणि आठवड्यातून एखादा दिवस तुम्ही डबायला द्यायला काहीच हरकत नाही, कारण मुलं हे वाढतं वय असतं, त्यामुळं त्यांना तेल तूप बटर भरपूर प्रमाणात त्यांच्या पोटामध्ये गेलं पाहिजे. मोठ्यांना शक्यतो टाळावं चीज घालणं वगैरे, पण लहान मुलांना दिलं तर काहीच हरकत नाही. वाढता वयाला हे सगळं त्यांच्या शरीरासाठी पोषक आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं चवीला लागावं, तिखटपणा थोडासा यावं म्हणून फ्राईड राईस आहे माझ्याकडे, मसाला आहे जो मिळतो ना बाजारामध्ये, चायनीज मसाला मिळतो तो मी वापरते. हा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिरची पावडर वापरली तरी चालेल, किंवा मग मिरची कुटून घेतलेलं थोडंसं सरसरीत असतं ते जर खात असेल तुमची मुलं तर तसंही वापरू शकता. आता माझ्या नातू कसं वर तोंडाला लागलं की खात नाही, म्हणून त्याच्यासाठी मी असं कधी मिरची पावडर वापरते किंवा मग कधी हा राईस मसाला असतो तो वापरते. किंवा तुम्ही जर तुमची मुलं कधीतरी बनवून बघा, जर पावभाजी मसाला खात असतील तोही थोडासा भुरभुरला तरी चालेल. शक्यतो मिरची पावडर जर खात असतील तर, नसेल खात तर तुम्ही असाच पांढरा सॉस ठेवू शकता. हे थोडंसं चवीत बदल म्हणून मी अगदी थोडंसं तिखटपणा यावा म्हणून घरगुती पद्धतीनं आपण करतो त्या तेव्हा काहीतरी थोडेसे वेगवेगळे पदार्थ त्याच्यात घालून चवीला करू शकता. बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असा हा सॉस तयार झाला. आता याच्यामध्ये तुम्ही हा शिजवलेला पास्ता आहे तो घाला. आता ह्या सॉसमध्ये जर तुमची मुलं खात असतील तर तुमचे टॅमॅटो मोठे मोठे तुकडे करून, कांद्याच्या फोडी करून, शिमला मिरची असे हे थोड्याशा तुपावर किंवा बटरवर परतून ह्याच्यात मिक्स करू शकता. जेव्हा मोठ्यांना खायला करायचं असतं तेव्हाही करू शकता, किंवा तुमची मुलं खात असतील तर याच्यामध्ये भाज्या घालू शकता. बघा, मस्त असा हा पास्ता तयार झाला. खूप छान असा मस्त होतो, खायलाही खूप चवीला मस्त लागतो, मुलांच्या आवडीचा आहे. बाहेरून काय आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीनं करून मुलांना देऊ शकता. मुलांनाही आवडेल, घरातल्या बाकीच्यांनाही सगळ्यांना आवडेल असा हा मस्त पास्ता तयार झाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.